नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्वात अगोदर सर्वांना नव वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, नवीन वर्षाचा आजचा पहिला दिवस आणि मी तुमच्यासाठी एक नवीन महत्त्वपूर्ण जाहिरातीबाबतची माहिती घेऊन आलेलो आहे. तर ही जाहिरात आहे महाराष्ट्र कारागृह याबाबतची. तर महाराष्ट्र कारागृहामध्ये एकूण दोनशे पंचावन्न जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये एकूण पंचवीस प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा दोन पार्टमध्ये बनणार आहे. पहिला पार्ट तुम्ही आता पाहाल आणि याचा दुसरा जो पार्ट आहे हा संध्याकाळी पाच किंवा सहा वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याचा दुसरा पार्ट तुम्हाला संध्याकाळी पाच सहा वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर महाराष्ट्र कारागृहामध्ये एकूण दोनशे पंचावन्न जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये लिपिक, वरिष्ठ लिपिक, जोडारी यासारखे एकूण पंचवीस प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणत्या पदासाठी किती जागा आहे आणि तुम्ही अर्ज भरायला सुरुवात केव्हा करू शकता. तर कारागृह विभाग महाराष्ट्र शासन यामध्ये भरती निघालेली आहे दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस. ठीक आहे. तर यामध्ये बघा, सर्वात जास्त जागा लिपिकच्या आहे एकशे पंचवीस, वरिष्ठ लिपिक एकतीस, स्टेनो चार, मिश्रक सत्तावीस, शिक्षक बारा, शिवणकाम निदेशक दहा, सुतारकाम निदेशक दहा, नंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ आठ, बेकरी निदेशक चार, तानाकार सहा, विणकाम निदेशक दोन, चर्मकला निदेशक दोन, यंत्र निदेशक दोन, नीडिंग अँड विपिंग निदेशक एक, करवत्य एक, लोहारकाम निदेशक एक, कातारी एक, गृहपर्यवेक्षक एक, पंजा व गालिचा निदेशक एक, लिपी निदेशक एक, जोडारी एक, प्रिपेटरी एक, मिलिंग पर्यवेक्षक एक, शारीरिक कायावध निदेशक एक आणि शारीरिक शिक्षक निदेशक एक. तर अशा मित्रांनो दोनशे पंचावन्न जागेची भरती निघालेली आहे. जर सर्वात महत्त्वाचं की जे आहे तर मित्रांनो संपूर्ण जाहिरात ही प्रसिद्ध व्हायची आहे. त्यांनी बारा वाजतापासून म्हटलेलं आहे, पण त्यांच्या साईटवर सध्या जाहिरात प्रसिद्ध व्हायची आहे. आज दुपारपर्यंत ही संपूर्ण पी डी एफ उपलब्ध केल्या जाईल आणि पाच वाजता जो आपला व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये पदांची पात्रता काय आहे, कास्टनुसार जागा किती आहे, एक्झाम शुल्क किती राहणार आहे, परीक्षेचा सिलेबस काय राहणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात हे एक जानेवारीपासून होणार आहे, आजपासून दुपारी बारा वाजतापासून, आणि याची अंतिम तारीख असणार आहे एकवीस जानेवारी. एकवीस जानेवारी श्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. ठीक आहे, एकवीस जानेवारी याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण पी डी एफ सध्या मित्रांनो अवेलेबल व्हायची आहे. पी डी एफ अवेलेबल झाल्याबरोबर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, आज दुपारी बारा वाजतापासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे एकवीस जानेवारी. एकवीस जानेवारी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. एकवीस जानेवारीची अंतिम तारीख आहे. संपूर्ण जाहिरात अजून प्रसिद्ध व्हायची आहे, संपूर्ण पी डी एफ अवेलेबल व्हायची आहे. पी डी एफ अवेलेबल झाल्यानंतर त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.